मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. बातमी येते थेट मुंबईतून. मित्रांनो, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंचे आदेश. मित्रांनो, महाराष्ट्रात सगळेच पक्ष घाबरले, सगळेच नेते घाबरले असताना ओबीसींचं आपल्याला मतदान पडेल का? मराठा बांधवांसाठी शिवसेनेची सगळ्या शाखा, शिवसेनेचे सगळे नेते मराठा बांधवांच्या मदतीला उद्धव ठाकरेंनी अशी केली मुंबईत मराठा आंदोलकांना मदत, मनोज जरांगे यांना मदत. मित्रांनो, ठाकरेंचा ठाकरेंची शिवसेना मुंबईसह महाराष्ट्रात का हवी, घेतलेला हा महत्वाचा आढावा बघूया सविस्तर. मित्रांनो, महाराष्ट्रात ठाकरेंनी जे करून दाखवलं एकही पक्ष, एकही नेता पुढे येऊन करायला तयार नाही. ठाकरे घाबरले नाहीत. ठाकरेंचा हा बाणा महाराष्ट्राला, मराठा बांधवांना आवडला. नेमकी काय आहे बातमी बघूया. मित्रांनो, शरद पवार स्वतः मराठा नेते आहेत, त्यांनी देखील अशा प्रकारचं उद्धव ठाकरेंसारखं मुंबईत आव्हान केलं नाही. एकनाथ शिंदे सध्याचे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि मराठा मातब्बर मराठा नेत्यांपैकी एक नंबरचे मानले जाणारे एकनाथ शिंदे हे देखील सध्या मराठा बांधवांच्या मदतीसाठी मुंबईत आले नाहीत. त्याने देखील मराठा आंदोलनाकडे पाठ फिरवली. दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील मराठा आंदोलकांच्या मदतीसाठी मुंबईत कोणत्याही प्रकारचं योगदान केलं नाही. महाराष्ट्रातील मातब्बर मराठा नेते नारायण राणे असतील, चंद्रकांत पाटील असतील, मराठ्यांचे मातब्बर नेते किंवा काँग्रेसचे पक्ष पक्षाध्यक्ष असतील सकपाळ यांनी देखील मदत केली नाही. परंतु मित्रांनो, मुंबईत मराठा माणसांसाठी, मराठी आंदोलनासाठी, मराठी माणसांसाठी शिवसेना पक्षप्रमुख यांच्या मातोश्रीवरून आदेश निघाले आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मुंबईतील शिवसैनिक जागे झाले. मित्रांनो, ठाकरेंनी नेमके काय दिले आदेश? मराठा कधी विसरणार नाही. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आपला मराठी बांधव, मराठा बांधव मुंबईत एकवटला आहे. ही संख्या हजारोंच्या घरात आहे. पाऊस पाण्यात चिखलात तो आपल्या न्याय मागण्यांसाठी संघर्ष करत आहे. सरकार त्यांना सुविधा पुरवण्यात अपयशी ठरले आहे. अशा वेळी तमाम शिवसैनिकांना माझे आव्हान आहे की या बांधवांना पाणी, अन्न, शौचालय अशा सुविधा पुरवण्यासाठी कंबर कसून उभे राहा. हाच आपला महाराष्ट्र धर्म आहे. जय महाराष्ट्र. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे. मित्रांनो, ही महाराष्ट्रातील ठाकरे परिवाराची देण आहे. ठाकरेंना मराठे एवढे का म्हणतात? गेली पन्नास वर्ष संपूर्ण मराठे ठाकरेंच्या पाठीमागे का फिरतात? त्याचा हा सर्वात मोठा पुरावा. मित्रांनो, मुंबईमध्ये ठाकरेंची गरज का आहे? ज्या ज्या वेळेस मुंबईत मराठी माणूस संकटामध्ये सापडेल त्या त्यावेळेस शिवसेना, उद्धव ठाकरेंची शिवसेना त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभी आहे.
महाराष्ट्रातील ओबीसी समाजाची मतं आपल्याला पडणार नाहीत अशा प्रकारची कोणती भीती न बाळगता आपला समाज, आपले मराठी बांधव मुंबईत संकटामध्ये आहेत या एका भूमिकेतून उद्धव ठाकरे यांनी मुंबईतील शाखा शाखांना, शिवसैनिकांना जे आदेश दिलेत ते मराठी बांधव, मराठा बांधव, मराठा समाज कधीही विसरणार नाही. मित्रांनो, नेमकी ही बातमी उद्धव ठाकरेंनी जरांगे पाटीलांना सांगितली आणि जरांगे पाटील म्हणाले की उद्धव ठाकरे आपल्या सोबत आहेत. मित्रांनो, आजपर्यंत कोणत्याही नेत्यांनी जरांगे पाटील यांच्यासोबत मी आहे असं सांगितलं नाही, मात्र आपल्या खासदारांना, आमदारांना स्वतः फोन करून, स्वतः मुंबईत कामाला लावून सांगणारा महाराष्ट्रातला एकमेव नेता म्हणजे श्री पक्षप्रमुख उद्धव ठाकरे होते. त्यामुळे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची गोची झाली आहे, शरद पवारांच्या राष्ट्रवादीची गोची झाली आहे, अजित पवारांची गोची झाली आहे, भाजपची तर पुरती गोची झाली आहे. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंनी घडवल्या आणि मुंबईमध्ये ठाकरेंची शिवसेना का हवी आहे हे पुन्हा एकदा महाराष्ट्राला, मराठा समाजाला समजलं. याही पुढे मुंबईमध्ये जो जो मराठी समाज येईल त्या सगळ्या समाजाच्या पुढे मागे शिवसेना खंबीरपणे उभे राहील असं ठाकरेंनी सांगितलंय. त्यामुळे मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात उद्धव ठाकरेंना अनन्यसाधारण का महत्व आहे हे आपल्याला आज समजेल. ठाकरेंच्या शाखा, ठाकरेंची शिवसैनिक मुंबईत आता भक्कमपणे मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या आंदोलकांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे असल्याचं यावरून पुन्हा एकदा सिद्ध होतंय. मित्रांनो, आपण जर मराठा असाल, आपण जर शिवसैनिक असाल तर नक्कीच या व्हिडिओला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवा, महाराष्ट्रापर्यंत पोहोचवा. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मराठा बांधवांना मुंबईत मदत कशी केली नक्कीच प्रतिक्रिया द्या. आपल्या भावना ठाकरेंबद्दलच्या मराठा असाल तर खाली कमेंट करा. मित्रांनो धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.